याचे नाव गोलंदाज. बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा. प्रकरण 11. सराफाची गाळण. मुराररावांना त्याच्या बोलण्याचे आश्चर्य वाटले नव्हते. मी तुला त्यासाठीच तर भेटायला आलो आहे, ते म्हणाले. तू माफीचा साक्षीदार होण्याचा काहीच संभव नाही काय? मुरारराव, असला प्रश्न मला विचारण्यात काहीच अर्थ नाही एवढे लक्षात येण्यासारखा तुम्हाला माझा अनुभव नाही काय? गोलंदाजाने विचारले. माझी कल्पना होती की तुमच्या इतके दुसरे कोणीच मला चांगले ओळखत नाही. मुराररावांनी दीर्घ निश्वास सोडला आणि ते म्हणाले, दुर्दैवाने मी तुला फारच चांगल्या प्रकारे ओळखतो, पण मी प्रयत्न करून पहावा असे मला सांगण्यात आले होते. मुरारराव आपली हॅट उचलून दाराकडे गेले, पण तेथेच थांबून त्यांनी गोलंदाजाकडे रोखून पाहिले. काही लोक नाही म्हणतात, पण त्यांच्या मनात होय म्हणण्याचे असावे असा ऐकणारांचा समज होतो. तू होय म्हणत नाहीस आणि नाहीही म्हणत नाहीस, पण तुझ्या मौनाचा अर्थ कोणता ते मात्र लागलीच समजते. मुरारराव म्हणाले, तुला त्रास द्यावा लागला याचे मला वाईट वाटते. ज्या दोघांच्या तोंडून मी यापूर्वी हे तुमचे शेवटचे वाक्य ऐकले होते त्यातील एक देवाघरी निघून गेला आहे व दुसरा तुमच्याच सौजन्याने जन्मठेपेची शिक्षा भोगीत आहे. गोलंदाज म्हणाला, पण तुमच्या मनाची चलबिचल होण्याचे कारण मी ओळखतो. कोणते कारण? मुराररावांनी विचारले. तुम्ही हा प्रश्न विचारल्यामुळेच मला ते कारण समजले आहे. गोलंदाज किंचित हसून म्हणाले, त्याचे कारण आपला प्रिय मित्र भालू असला पाहिजे. मुराररावांनी डोक्यावर चढविलेली हॅट पुन्हा हातात घेतली. त्यांचा चेहरा वेडावाकडा होत होता. ते म्हणाले, भालू? होय, तोच. गोलंदाज म्हणाला, पण मला कोर्टात उभे करण्यात आल्याशिवाय माझ्याकडून तुम्हाला काही समजेल अशी जर तुमची कल्पना असली तर ती चुकीची आहे. नमस्ते मुरारराव. आणि हे पहा, येथून बाहेर पडल्यानंतर खालचे दार बंद करा, म्हणजे मला हातचे काम सोडून जिना उतरावा लागणार नाही. मुरारराव जिना उतरून खाली गेले व त्यांनी आज्ञाधारक मुलाप्रमाणे दार अगदी व्यवस्थित बंद केले. पण विचार बदलून ते पुन्हा वर आले.
गोलंदाज सहज आठवण झाली म्हणून विचारतो. ते उंबरठ्याबाहेरच उभे राहून म्हणाले. गेल्या रात्री तू फार उशिरा ऑफिसात काम करीत होतास असे समजते. ते खरे आहे. गोलंदाज आपल्या एका कोटाची घडी करीत म्हणाला. पण त्यात काय झाले? मी काही चौकशी केली आहे. 8 वाजेपर्यंत तेथे काम करणाऱ्यांनी बाहेर पडलेच पाहिजे असे त्या ऑफिसचा नियम आहे. मुरारराव म्हणाले. ते अगदी खरे आहे. पण केवळ ते ऑफिसच नव्हे तर ती सर्व इमारत वेर्णेकरांच्या मालकीची असून त्यानेच तो नियम केला आहे. तेव्हा त्याला त्याच्या माणसांना तो नियम मोडताही येतो असे मला वाटते. नमस्ते मुरारराव, गोलंदाज म्हणाला. आपण पुन्हा भेटूच, मुरारराव म्हणाले आणि या खेपेला तेथून खरोखरच निघून गेले. दाढीवाल्या बोकडाला आणि रामाला दिलेली 2 तासांची मुदत संपताच गोलंदाज आपल्या ऑफिसात हजर झाला होता. त्याला एका मिनिटाचाही उशीर झाला नव्हता. आपल्या घरापासून ऑफिसपर्यंत आपला पाठलाग करण्यात येत आहे हे त्याला समजले होते. पण तो असल्या क्षुल्लक गोष्टींना महत्त्व देणार नव्हता. तो त्वरेने बाहेरच्या मार्गाने आपल्या खोलीत गेला. तेथे कुणीच नव्हते. त्याची चर्या एकदम क्रुद्ध बनली आणि तो मधले दार उघडून कारकुनांच्या खोलीत आला. तुमच्यापैकी कुणी मृणालबद्दल काही ऐकले किंवा पाहिले आहे काय? त्याने विचारले. पण दोघाही कारकुनांनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहात नकारात्मक माना हलविल्या. तुम्ही अगदीच कुचकामी आहात आणि ते तुम्हालाही माहीत आहे, तो रागाने म्हणाला. आपण फार कामात असल्यामुळे आपणाला काहीच ऐकू आले नाही असे मला सांगण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यावर माझा विश्वास बसणार नाही. तुम्हाला दाराचा आवाज ऐकू आल्याशिवाय तिला बाहेर जाता आले नसते. तुम्ही ती बाहेर जाण्याचा आवाज ऐकला आहे काय? त्यांनी तो आवाज ऐकला नव्हता. ठीक आहे, गोलंदाज ओरडून म्हणाला. पण आपल्या खोलीत परतताना त्याने मधले दार मात्र अगदी हळूच बंद केले होते. तो आपल्या ऑफिसातून वेर्णेकरांच्या खोलीत गेला व त्याने तेथले दार बंद केले. नंतर तो फडताळ उघडून आतल्या भगदाडातून पलीकडच्या जागेत गेला. तेथे फक्त एकच माणूस होता.
सराफ, मृणाल कुठे आहे ते मला समजले पाहिजे आणि ते अतिशय त्वरेने समजले पाहिजे, तो म्हणाला. मृणाल? त्या धिप्पाड माणसाने निर्विकार मुद्रेने गोलंदाजाकडे पाहत विचारले. तू ते नाव बरोबर ऐकले आहेस, गोलंदाज रागाने म्हणाला. मला तिच्याबद्दल काहीच माहिती नाही, तो म्हणाला. गोलंदाजाने दोन हात कोटाच्या खिशात घातले आणि तो म्हणाला, सराफ, सराफ, भल्या माणसा, तू खोटारडा आहेस आणि कुत्राही आहेस. पण मी तुझ्याबरोबरचा हिशोब नंतर पूर्ण करीन. तुझा जोडीदार कुठे आहे? गोलंदाजाने त्या जागेवरून नजर फिरविली आणि तोच पुढे म्हणाला, मी तुम्हाला सोडले तेव्हा तो तेथेच होता. तुझ्या नकळत तो बाहेर जाणेच शक्य नाही. तूच बाहेर गेला असतास तर गोष्ट वेगळी. खरा प्रकार काय आहे ते मला सांग. मी बाहेर गेलो होतो, सराफ उभा राहत म्हणाला. तू तेथेच राहिले पाहिजे असे मी तुला बजाविले होते. पण मी बाहेर जाण्याचे ठरविले, सराफ जोरात म्हणाला. यावर तुझे काही म्हणणे आहे काय? माझे खूपच म्हणणे आहे, पण ते सध्या बाजूला ठेवू, गोलंदाज म्हणाला. तू कुठं गेला होतास? तुला ती माहिती हवीच असली तर सांगतो. मी एक दारूची बाटली विकत घेण्यासाठी बाहेर गेलो होतो. गोलंदाजाची नजर तेथल्या टेबलाकडे गेली. तो म्हणाला, अस्से? आपण त्यासंबंधी योग्य वेळी बोलूच. मी एवढ्यासाठीच पुढे ढकलीत आहे की माझी तुझ्याबरोबरची मुलाखत संपल्यानंतर तू मला शंकरबद्दल जे विचारायचे आहे ती सर्व माहिती खुलासेवार सांगण्याच्या मनस्थितीत असशील. गोलंदाजाने आपल्या जवळचे काही कागद त्या माणसाच्या पुढ्यातील टेबलावर उडविले आणि तो म्हणाला, ते पहा. सराफाने ते कागद उचलून पाहिले आणि कपाळावर अठ्या चढविल्या. त्यात 2 लक्ष रुपयांचा एक चेक आहे आणि तो मृणालच्या नावे करण्यात आला आहे. त्यावर तिची फक्त सही हवी आहे, म्हणजे ती रक्कम तिला मिळू शकेल. तू तिच्या वडिलांना 1,20,000 फसविले होतेस आणि बाकीची रक्कम त्या रकमेचे व्याज म्हणून मी तुझ्या खात्यावर घातली आहे. तुला ते व्याज जबरदस्त वाटेल, पण तरीही ते तुला घ्यावेच लागेल. <clears throat> ती रक्कम मिळाल्याची मृणालच्या सहीची पावतीही तू पाहिली असशील. गोलंदाज पुढे म्हणाला, ती कायद्याच्या कुठल्याही कोर्टात मान्य होईल, कारण मृणालची सही मी स्वतःच केली आहे. तुला ती पावती या प्रकरणाची आठवण म्हणून जवळ बाळगता येईल. आणखी एक 5 लक्ष रुपयांचा चेक आहे व तो मी माझ्या नावेच तयार केला आहे. अर्थात मी त्या रकमेची पावती लिहिणे टाळले आहे. माझी आठवण होण्यासारखे काही जवळ बाळगण्याची तुझी इच्छाच असली तर मी ती पावती येरवडा तुरुंगाच्या पत्त्यावर तुझ्याकडे पाठवून देईन. सराफाचा चेहरा वेडावाकडा बनला होता. तो म्हणाला, मला या चेकवर सही करण्यास भाग पाडण्यासाठी तू काय करणार आहेस? तुझ्यावर नैतिक दडपण आणणार आहे आणि तशी आवश्यकताच भासली तर शारीरिक दडपण आणण्यासही मागेपुढे पाहणार नाही. गोलंदाज म्हणाला, तेव्हा आता तुझे फाउंटन पेन उचल व मी खुणा केल्या आहेत त्या ठिकाणी सह्या कर. सराफ मोठ्याने हसला व म्हणाला, तुला वेड लागले आहे. अगदी बरोबर आहे. गोलंदाज मनःपूर्वक म्हणाला, पण तू ही सही कर. सराफ त्याच्याकडे तिरस्काराने पाहत म्हणाला, मी तसे करण्याचे साफ नाकारतो. ठीक आहे, गोलंदाज म्हणाला, जर तू तुझा हा नकार कायम ठेवणार असशील तर तुझ्या शरीरावर शारीरिक अत्याचार करण्याचा वाईट मार्ग पत्करेन मला भाग पडेल. पण मी तसे करण्याची सुरुवात करण्यापूर्वी तुला काही सांगणार आहे. कदाचित मी काहीही केले तरी तू माझ्या सांगण्याप्रमाणे वागणार नाहीस व सहीही करणार नाहीस. पण तुझे मन वळविण्याचे माझे सर्व प्रयत्न अपयशी ठरले तर योग्य वेळी उपयोग करण्यासाठी मी एक गोष्ट हातची राखून ठेवली आहे. तुला मी सांगतो त्याप्रमाणे कर व मी तुझ्या मार्गातून कायमचा दूर होईन. त्यानंतर तुला तुझ्या मनासारखे हवे ते करता येईल. निदान जे काही घडेल त्यात माझा तरी भाग असणार नाही. माझ्या मदतीशिवाय वेर्णेकर कंपनी अतिशय अडचणीत सापडेल हे उघडच आहे. पण माझा त्याला काहीच इलाज नाही. मी माझे अंग काढून चालता होईन व झाले गेले विसरून जाईन. पण जर तू या चेकवर सही केली नाहीस तर एका तासाच्या आत वेर्णेकर कंपनीचे पितळ उघडे पडेल. मुरारराव ह्यापूर्वीच तुमच्या मागे लागले आहेत. पण जर ते त्यांच्याच पद्धतीने काम करीत राहिले व तुम्ही त्वरा केलीत तर ते तुम्हाला योग्य वेळी अडवू शकणार नाहीत आणि तुम्ही त्यांच्या हातातून निसटू शकाल. पण मी जर त्यांना मदत केली तर तुम्ही आजची रात्र पडण्यापूर्वी जवळच्या पोलीस ठाण्याच्या कोठडीत अडकाल. सराफ पुन्हा आपल्या खुर्चीवर बसला. त्याची गोलंदाजाच्या बोलण्यामुळे करमणूक होत असावी असे दिसत होते. तो म्हणाला, गोलंदाज, ही फार जुनी युक्ती झाली. माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यात मी असले प्रसंग निदान 3-4 तरी अनुभवले आहेत आणि त्यामुळे पुन्हा त्याच डावाला बळी पडणार नाही. तुझे हे चालणार नाही. अशा दोन गोष्टी आहेत की ज्यामुळे तुझे तोंड काय पण हातपायही बंद पडतील. पहिली गोष्ट ही की तू आमच्याबद्दल तोंड उघडलेस तर तुलाही आमच्याबरोबर संकटात पडावे लागेल व दुसरी गोष्ट म्हणजे तू काहीही केलेस तरी मी सही करणार नाही. हे सर्व मला मान्य आहे, गोलंदाज म्हणाला. पण या तुझ्या दोन प्रश्नांची दोन उत्तरेही आहेत. पहिली गोष्ट ही की ही छोटी बैठक माझ्या योजनेप्रमाणे घडत आहे आणि इतरही गोष्टी मीच आखलेल्या वेळापत्रकाप्रमाणे घडणार आहेत. एका तासाच्या आत मुराररावांना हवा असलेला सर्व पुरावा मिळेल आणि तेवढ्या बाबतीत मी दूर समुद्रावर प्रवास करीत असेन. तुला तुझ्या बाबतीत तसे म्हणता येईल काय? सराफांनी उत्तर दिले नाही. दुसरी गोष्ट ही की जरी तुम्हाला 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा भोगण्यासाठी तुरुंगात पाठविल्याने मृणालला तिचे पैसे परत मिळणार नाहीत हे जरी खरे असले तरी मी तुम्हाला तुरुंगात पाठविण्यास कचरणार नाही आणि निदान तेवढे तरी करता आले असे समाधान मानीन. समजले ना बाळ? सराफ अतिशय चिडून म्हणाला, पाजी माणसा, मूर्ख हे तुझे दुसरे नाव आहे. गोलंदाज म्हणाला. तुला कळविण्यास मला फार वाईट वाटते की अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत तुझी चांगलीच फसवणूक करण्यात आली आहे आणि आता तू यातून सुटण्याची कितीही धडपड केलीस तरी तिचा काहीच उपयोग होणार नाही. पिकलेला पेरू पाहून पिंजऱ्यात शिरणाऱ्या पोपटासारखी तुझी अवस्था आहे. गोलंदाजाने अतिशय प्रसन्न हास्य केले, पण सराफ अगदी स्तब्ध बसला होता. असे दिसते की केवळ तुझ्यासाठी मी माझ्या पूर्वीच्या सर्व सवयी सोडून देईन असे तुला वाटत होते. पण ती तुझी अतिशय गंभीर चूक होती. थोड्याच दिवसांपूर्वी मी नेहमीप्रमाणे प्रवास करीत हिंडत असताना गोव्यात अनंत वाडेकर भेटला होता. तो म्हणाला, तो भला माणूस आहे, फक्त दारूच्या तालात वाजवीपेक्षा जास्त बोलतो आणि तुला माहीतच आहे की गोव्यात चांगली आणि स्वस्त दारू मुबलक मिळते. आणि त्यामुळेच तू तुझ्या मृत्यूचा बनावट देखावा कसा निर्माण केलास ते मला समजले. शंकर आणि भालू या दोघांनी बिचाऱ्या लाल्याला तुझ्यासाठी बळी देण्याचे कसे ठरविले ते मला अनंत वाडेकरांनी सांगितले. तुझ्या सुदैवाने लाल्याने त्याचवेळी मरण्याचे ठरविले व त्यामुळे तुझा हेतू साध्य झाला. लाल्या उंचीने व शरीराने तुझ्या सारखाच होता व पोलिसांच्या कचाट्यातून सुटण्यासाठी वाटेल ते करण्यास तयार होता. त्याच गोष्टींचा शंकर व भालू यांनी फायदा घेतला. मी त्यानंतर तुझा शोध करू लागलो आणि माझ्या सुदैवाने आणि तुझ्या दुर्दैवाने मला अशी एक ट्रंक सापडली की ज्यात तुझा सर्व इतिहास सांगणारी कागदपत्रे होती. त्यामुळे तुझ्या कारखान्यात मला भाग घेण्याची परवानगी तुला नाईलाजाने द्यावीच लागली व त्यामुळे मी या कंपनीत सामील झाल्यापासून जे जे काही घडले ते ते सर्वच मला माहीत आहे. भालू मुसळेची गरज उरली नव्हती आणि त्यामुळे त्याला दूर करण्यात आले होते. पण तो धोकेबाज माणूस होता. त्याला विशेष माहिती नव्हती, पण तो बराच तर्क करू शकत होता. त्यामुळेच तू त्याला एका खुनाबद्दल पोलिसांच्या ताब्यात देण्याचे कारस्थान रचलेच. पण ज्याचा खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला तो मेला नाही व त्यामुळेच भालूची ब्याद कायमची दूर करणे शक्य झाले नाही. त्याला त्या मानाने फारच थोडी शिक्षा झाली. शंकर मात्र तुला चिकटूनच राहिला आणि त्याला भागीदार बनविणे तुला भागच पडले. पण त्याच्यापासून नेहमीच धोका होता, कारण तो मूर्खच आहे. आपण किती महत्त्वाचे आहोत हे त्याच्या लक्षात येण्यास बराच वेळ लागला. पण त्याला आपल्याच हातात रहस्याची चावी आहे याची जाणीव होऊ लागली आहे हे मला माहीत आहे व तुलाही माहीत आहे. इतकेच नव्हे तर तो आपले महत्त्व पटविण्यासाठी धडपडू लागला आहे. भालूप्रमाणे तू त्यालाही खुनाच्या कचाट्यात फसविण्याचा प्रयत्न केलास आणि या खेपेला खून करण्याच्या बाबतीत तुझी चूक झाली नाही. एका गरीब व्यापाऱ्याचा तू खून केलास व तो अशा पद्धतीने केलास की जी शंकरची पद्धत आहे असे पोलिसांना वाटावे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचे कारस्थान तयार केल्यानंतर आपणाला त्याच्यापासून कसलीच भीती नाही असे तुला वाटले असणार, कारण त्याने जर काही गडबड केली तर त्याची मान फासात अडकविण्याचे साधन आपणाजवळ तयार आहे असे तुला वाटत होते. आता सराफ आपल्या खुर्चीवर अगदी स्तब्ध बसला होता व दोन्ही हात टेबलावर टेकून पुढे वाकला होता. त्याचा चेहरा एकदम उतरला होता, पण त्याच्या नजरेत गोलंदाजाबद्दल आत्यंतिक द्वेष दिसत होता. गोलंदाज टेबलाजवळ रेलून उभा होता व अगदी शांतपणे बोलत होता. तू फार हुशार आहेस, गोलंदाज म्हणाला. भालू तुरुंगातून सुटला आहे व तो शंकरचा सूड घेण्यासाठी त्याचा शोध करीत आहे हे तुझ्या लक्षात आले होते. त्या व्यापाऱ्याचा खून भालूने केला असावा अशी पोलिसांची समजूत होईल. त्याने शंकरचा सूड घेण्यासाठी शंकरच्याच पद्धतीने ती चोरी व खून केला असे पोलीस मानतील अशी तुला भीती वाटली. भालूचा स्वभाव माहीत असल्यामुळे तू त्याला पैसे पाठविलेस. तुझ्या अपेक्षेप्रमाणे भालू खूप दारू प्याला आणि त्यामुळे त्याला पोलिसांनी पकडले. त्या खुनाच्या वेळी भालू पोलिसांच्या अटकेत होता, त्यामुळे त्याने तो खून केला नाही असे सिद्ध होत होते. एकंदरीत तुझे ते कारस्थान अतिशय धूर्तपणाचे होते, पण गोलंदाज आपल्याप्रमाणेच यात अडकला आहे असे जे तू मानित होतास तेथेच घसरलास. प्रिय मित्रा, माझ्या जुन्या सवयी मी इतक्या बदलल्या असतील असे तुला वाटले तरी कसे?
तुझ्यासारख्या एका पाजी घुबडाबरोबर खरोखरच भागीदारी करण्याचा विचार माझ्या मनात असणे कसे शक्य होते? हा गोलंदाज चोरावर मोर होतो आणि तुझ्यासारख्या बदमाशांना पिळून काढण्याचे व्रत त्याने अंगीकारले आहे हे तुला कुणी सांगितले नाही काय? बाळ, आता तू त्या दोन चेकवर सह्या कर. तू मूर्ख आहेस, सराफ कर्कश आवाजात म्हणाला. जरी मला तू सही करण्यास भाग पडलेस तरी मला ते चेक केव्हाही अडविता येतील. तुला ते अडविता येणार नाहीत, गोलंदाज म्हणाला. मी तसा बराच विचारी माणूस असल्यामुळे तुला अशा ठिकाणी बंद करणार आहे की ते चेक पास होईपर्यंत तुला ते रद्द करण्याची संधीच मिळणार नाही. तरीसुद्धा मला माझे पैसे परत मिळविता येतील, सराफ म्हणाला. कारण माझ्या सह्या माझ्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने घेण्यात आल्या आहेत. गोलंदाज अतिशय विलोभनीय हास्य करीत म्हणाला. तुझ्यावर जबरदस्ती करण्यात आली असे तुला सिद्ध करावे लागेल व ते सोपे काम नाही. पण तसे करण्याची आवश्यकताच पडणार नाही, कारण तू अगदी राजीखुशीने व हसत या चेकवर सह्या करणार आहेस असे तुला वाटते काय? रागाने डोळे फाडून गोलंदाजाकडे पाहत सराफाने विचारले. माझी तशी पूर्ण खात्रीच आहे, गोलंदाज म्हणाला. कारण तू जर स्वखुशीने तसे केले नाहीस तर मी तुला खरपूस चोप देण्यास सुरुवात करणार आहे. तू मला मारणार? खात्रीने मारणार, गोलंदाज उत्साहाने म्हणाला. आणि तो मार काही साधा असणार नाही. मी मार देण्यात वस्ताद आहे आणि त्या माझ्या कार्यक्रमात बेशुद्ध झाल्यानंतर 10 अंक मोजण्याच्या भानगडीत मी कधीच पडत नाही. मी तुला मार देऊ लागलो तर तुझ्याने सहन होणार नाही आणि मला अशी भीती वाटते की त्यामुळे तुझा चेहराही एकदम बदलला जाईल. सराफ उठून टेबलाजवळ आला. गोलंदाज टेबलाला टेकून आळसावल्याप्रमाणे उभा होता. त्याच्याजवळ काही शस्त्र असावे असे दिसत नव्हते व सराफ पुढे काय करणार हे सराफाचा हात खिशाजवळ जाण्यापूर्वीच त्याने ओळखले होते. सराफाचे पिस्तूल खिशातून निघण्यापूर्वीच गोलंदाजाने सफाईने झाडलेली उजव्या पायाची लाथ त्याच्या मनगटावर बसली होती आणि पिस्तूल खाली पडले होते.
त्या पिस्तुलाबरोबरच गोलंदाजही खाली पडला होता व त्याने आपले दोन्ही पाय सराफाच्या पायांमध्ये सरकवून ते इतक्या जोराने पकडले की सराफ खाली आदळला. गोलंदाज उभा राहिला तेव्हा तो सराफाचे पिस्तूल हातात घेऊनच उभा राहिला. त्याने ते आपल्या तुमानीच्या खिशात घातले व सराफ उभा राहण्याचा प्रयत्न करीत आहे असे पाहताच त्याने आपल्या अंगातील कोट काढून तो दूर झुगारला. आतापासूनच माझी बाजू जोरात आहे, गोलंदाज म्हणाला. आपल्या लढाईत तुला तुझ्या उजव्या मनगटाचा फारसा उपयोग होणार नाही. पण दुसऱ्याच क्षणी सराफाने अतिशय त्वेषाने उडी घेतली होती. ती लक्षणीय प्रेक्षणीय नव्हती. ती लढाई प्रेक्षणीय नव्हती. कोणत्याही निष्पक्षपाती पंचाने ती 3 सेकंदाच्या आतच थांबविली असती. सराफ गोलंदाजापेक्षा वजनाने भारी होता. म्हणूनच गोलंदाजाने धर्मयुद्धाचे सारे नियम दूर झुगारले होते. घड्याळाप्रमाणे ती लढाई अवघी 9 मिनिटे चालू होती आणि त्या अवधीत सराफ 10 वेळा जमिनीवर आपटला होता. 11व्या खेपेस तो जोराने खाली आदळला व तसाच पडून राहिला. उठ बहादर, गोलंदाजाने त्याला उत्साहित करण्याचा प्रयत्न केला. तू काही निपचित पडण्याइतका अद्याप खिळखिळा झालेला नाहीस. म्हणूनच गोलंदाजाने धर्मयुद्धाचे सारे नियम दूर झुगारले होते. घड्याळाप्रमाणे ती लढाई अवघी 9 मिनिटे चालू होती आणि त्या अवधीत सराफ 10 वेळा जमिनीवर आपटला होता. 11व्या खेपेस तो जोराने खाली आदळला व तसाच पडून राहिला. उठ बहादरा, गोलंदाजाने त्याला उत्साहित करण्याचा प्रयत्न केला. तू काही निपचित पडण्याइतका अद्याप खिळखिळा झालेला नाहीस. तेव्हा हे ढोंग करण्यात तुझा काहीच फायदा नाही. आतापर्यंत आपण धर्मयुद्धाचे बहुतेक नियम मोडले आहेत. फक्त जमिनीवर लोळण्याच्या नियमाला हात लावलेला नाही. पण जर तू त्वरेने उठला नाहीस तर मी तोही नियम मोडील. सराफाला त्या अवस्थेत उभे राहणे शक्य नव्हतेच, पण ती धमकी ऐकून तो कसाबसा उठून बसला. त्याचे डोळे सुजले होते, ओठ फाटले होते.
काही दात पडले होते. नाकातून व तोंडातून रक्त वाहत होते. त्याशिवाय त्याच्या बरगड्या आणि शरीरातील हाडे खूपच ठेचली गेली होती. त्याने चढाईच्या पावित्र्यात उभ्या असलेल्या गोलंदाजाला पाहिले व तो घाबरून म्हणाला, मी सही करतो. गोलंदाजाने त्याच्या कोटाची कॉलर खेचून त्याला उभे केले व त्याला ओढीत टेबलाजवळ नेऊन खुर्चीवर ढकलले. हे तुझे पेन, हे चेक, तो म्हणाला. तू लवकर सह्या कर, कारण मी फार घाईत आहे आणि चेकवर तुझ्या रक्ताचे डाग पडणार नाहीत अशी खबरदारी घे, नाहीतर बँक कदाचित त्याबद्दल विचारणा करू लागेल व त्यामुळे तुला अंधार कोठडीत जास्त दिवस घालवावे लागतील. प्रकरण 11 येथे समाप्त. याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा.